एसटी कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन ज्याचा आजचा दुसरा दिवस. मात्र महत्त्वाची अपडेट ही आहे ती म्हणजे एसटी प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांनी या कर्मचाऱ्यांना आवाहन केलेलं होतं की तुम्ही कामावर परत या, सणासुदीचे दिवस आहेत. अशात आता सत्तर टक्के एसटी कामगारांनी आंदोलनात भाग घेतला नाहीये, फक्त तीस टक्के कामगारच आंदोलनात सहभागी आहेत अशी माहिती समोर येते. वीस ते चोवीस हजार कामगार संपात सहभागी आहेत, तर साठ ते पासष्ट हजार कामगार हे कामावरच रुजू आहेत अशी माहिती, महत्त्वाची माहिती झी चोवीस तासच्या हाती आलेली आहे. तर आज मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक आहे. संध्याकाळी सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलावलेली आहे. ज्या मागण्या आहेत कर्मचाऱ्यांच्या त्याबाबत तोडगा निघतो का याकडे लक्ष असेल. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून घेऊया. कपिल, अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे तीस टक्केच कामगार आंदोलनात सहभागी आहेत अशी बाब समोर येते. काय अधिकची माहिती?
मीडियाच्या हाती खूप महत्वाची बातमी हाती आलेली आहे. जवळपास तीस टक्के फक्त जे कामगार आहेत ते संपामध्ये सामील झालेले आहेत. सत्तर टक्के कामगार आहेत ते कामावर रुजू झालेले आहेत. कालपासून प्रशासनाकडून आवाहन केलं जात आहे, त्याचबरोबर मुख्यमंत्री आवाहन करत आहे की आपण मधला तोड मार्ग काढूया, याच्यावर तोडगा निघेल. गणपती बाप्पाचा सण आहे, या सणामध्ये कसलंही विघ्न आणू नका किंवा याच्यामध्ये कोणताही संप करू नका असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यानुसार आज सत्तर टक्के कामगार कामावर रुजू झालेले आहेत आणि तीस टक्के कामगार संपामध्ये आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे तीस टक्के कामगार जे संपामध्ये आहेत त्याच्यामध्ये चालक जो वर्ग आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे याचा फटका जो आहे संपाचा हा बसत आहे.
नक्कीच
त्याच्यावर आता तोडगा आज जी संध्याकाळी जी बैठक आहे मुख्यमंत्र्यांबरोबर सह्याद्रीवरती त्याच्यामध्ये तोडगा निघतो काय, आज ही जी बैठक ही खूप महत्वाची असणार आहे.
नक्कीच याकडे लक्ष असेलच. नक्कीच नक्कीच कपिल, याकडे लक्ष असेलच. अपडेट्स या संदर्भातील वेळोवेळी घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.